हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, आज आपण वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यात आलो आहोत. या सेलू तालुक्यात एक प्रगतिशील शेतकरी आहे आपल्यासोबत, त्यांच्या शेतावर आलो आहे आपण त्यांची कपाशी पाहण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण कपाशी पाहून घेऊ ती कशी आहे, जवळ येऊन दाखवा. हे आपल्याला कपाशी झाडाला जवळजवळ पंधरा ते वीस, कुठं कुठं पंचवीस बोंड तयार झालेले दिसत आहेत आपल्याला. आणि झाडाची चाल सुद्धा चांगली आहे. एवढा पाऊस असून सुद्धा जमिनीत अजूनही पाणी धरून आहे. तर आपण हे त्यांनी कसं लावलं ते विचारून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार,
अं, शंकर भाऊ, तुमचा पहिले आधी परिचय द्या.
मी शंकर वांदिले, राहणार ताल सेलू, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
तर शंकर भाऊ, आपण हे जे एवढं माल दिसतो झाडाला, तर याच्यासाठी किती फवारण्या केल्यात?
मी आतापर्यंत चार फवारणी केलेली आहे.
चार फवारण्या केल्या आणि खताचे डोसे आपले जवळजवळ तीन झालेत आहे.
खताचे डोस तीन झाले.
तर ह्या जो माल आहे हा माल पक्का करण्यासाठी तुम्ही वेगळं काही मारलं कायला?
हां, मी फर्टिस्टारचं एकवीस एकवीस वीस पन्नास अशी फवारणी केलेली आहे.
हा, याचे ग्रेड्स वापरले तुम्ही आणि मागील दोन ते तीन वर्षापासून वापर वापरत आहात.
हां, तीन वर्षापासून मी वापरत आहे.
तर यानं फायदा काय काय होते?
फायदा हाच का बोंडाची साईज मोठी होत आहे, बोंड भरपूर येत आहे, झाडाला म्हणजे ग्रीनरी भरपूर मिळत आहे, झाडाची वाढ चांगली होत आहे आणि माल परिपक्व लवकर होत आहे.
हा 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 लवकर होतो. म्हणजे आपली शेतकरी मित्रांनो, यावर्षी ज्या अतिपावसामुळे आपल्या झाडांना खतं मिळत नाही, तर ते पर्यायी म्हणून आपण ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं Fertistar ग्रेड वापरू शकतो.
वापर करू शकतो.
हे ग्रेड आपलं एकवीस एकवीस सुद्धा येते, वीस पन्नास सुद्धा येते, झिरो पंचावन्न पस्तीस येते आणि Amipro K. प्रत्येक ग्रेडचा डोस जो आहे हा पन्नास मिली प्रतिपंप आहे. तर शंकर भाऊ, तुम्ही इतरही तुमच्या शेतकरी बांधवांना सांगणार?
सगळ्यांना सांगून मी याचा उपयोग करावा, कारण का याच्यामुळं हा फायदा होतो हेच सांगणार.
हां, बरोबर बरोबर. धन्यवाद शंकर भाऊ.
हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.